3-3 वाजूस तर इंस्टाग्रामवर आहे. तुम्हाला कळत नाही का? तुमचा मुलगा रात्रीच्या 2-2 वाजूस तर तुम्ही कमवलेला पैसा जंगली रमी प्याव ना महाराज. रात्रीत राव 10-10 हजार 20-20 हजार रुपये पोरं घाल लागली आणि सकाळी आई बापाच्या नजरेला नजर न देता कुठल्या तर गावाला गेलो, शिवाला गेलोय, मोबाईल मध्ये काहीतरी बिघाड झालाय, पैशाचा बॅलन्स चेक करून देत नाही. त्यामुळं पालकांनी ठरवायचा आपला मुलगा कुठं बसतोय, कुठं उठतोय, किती महागडा फोन घेतलाय, फायनान्स केलंय का रोखीन घेतलंय, हे बघायचं. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला तर पाय धुतण्यायोग्य पाणी राहत नाही. तुम्हाला सांगतो, संगतीचा परिणाम वाईट असतोय. तोच पाण्याचा थेंब जर तव्यावर पडला काही सेकंदात पाणी भस्म होत आहे. तोच पाण्याचा थेंब जर केळीच्या पानावर पडला, सकाळच्या पाणी सूर्य जर उगवला, पाणी ते मोत्यासारखं दिसतंय. तोच पाण्याचा थेंब जर शिंपल्यात पडला तर प्रत्यक्षात मोती बनतो. संगतीचा परिणाम सांगतोय. उदबत्तीच्या बाजारात गेला की सुगंध येणार, मिरच्याच्या बाजारात गेला की शिंका येणार. संगतीचा परिणाम. म्हणून सदा संगती सज्जनांची घडावी. सज्जन सोबत असला की तुम्ही सज्जन बनणार, दुर्जनाच्या संगतीत गेला की दुर्जन बनणार. सन्माननीय माय बेस्ट फ्रेंड बंडू आप्पा रंदे, या मैदानचे आयोजक स्वर्गीय भीमराव रणदिवे वस्ताद यांचे चिरंजीव यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. सूर मारून मागून मछली गोटा मारतोय. शबाश शबाश राहुल, शबाश कालीचरण, करा की टाळ्या. एवढा वेळा कालीचरणच्या तावडीतून निघून जाणारा पैलवान या 3 महिन्यातला मी पहिला पैलवान बघतोय राहुल सूळ. फार जिद्दीनं कुस्ती चिकाटीनं सुरू आहे. कोणतरी पडणार आहे, कोणतरी पाडणार आहे, पण कुस्ती दोघांमध्ये होणार आहे. तरुण आहेत दोन्ही, नव्या दमाचे पैलवान आहेत, नम्र आहेत, नम्र. जरा ही हाताताईपणा होणार नाही यांच्या हातातून. हे दोन्ही पैलवान कुस्तीत पंचाला परमेश्वर मानून रिझल्ट मान्य करणारे पैलवान आहेत. उमेश काका इंगळे कुस्ती क्षेत्रात महाराष्ट्राला परिचित व्यक्तिमत्व आहे ते. छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलन कंदर तालमीचे वस्ताद आहेत ते. इकडे बालू रणदिवे यांना एक उत्कृष्ट लढवय्या पैलवान कुस्तीतली जाण असणार आहे. समोरून पैलवान राहुल सोळनं लांग पकडलेले आहे.
शबाश शबाश. कष्ट आहे कष्ट. पहाटे 4ला उठावं लागतंय, हात टिपून जोर मारावे लागतात 2-2 हजार. कधीतरी पैलवानाचं जीवन हे तालमी जाऊन बघा, तालमीत गेल्यानंतरच कळतंय पैलवानचं जीवन काय आहे. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. सन्मान्य बाळासाहेब वागस, इंग्लिश मीडियम अरण चे सर्वे सर्वा यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. वागस साहेबांचा मी मनापासून आभार आहे.
मी त्या बाई तिकडे जाऊन आलो. म्हणजे घरी झोपला ते म्हणले गदा पुन्हा कुस्ती शिकावी लागते. आता गदा आपल्या आपल्या पाहिजे. हे बी बरोबर.
हॅलो, थांब 10 मिनिट.
सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याण चे माजी सभापती, एक वजनदार नेता या माढा तालुक्यातला सन्माननीय शिवाजीराजे नाना कांबळे यांच्या मनाला आनंद वाटून नानाने माझ्या आवाजाचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. नानांचा मी मनापासून आभार आहे. हा थोडस हक्कासाठी पंचाकडं आपली बाजू मांडलेली आहे, पण राहुल हा जो पंच निर्णय घेतील ते मान्य करणारे पैलवान आहेत आणि कालीचरण सुद्धा त्याच तोलामोलाचा नम्र पैलवान म्हणून महाराष्ट्राला आपली ओळख सिद्ध करतायत. कुस्तीला परत प्रारंभ झालेला आहे, दोघे घामाघूम झालेले आहे.
आणि समोरासमोर कुस्ती कुस्ती प्रारंभ झालेली आहे. कोणी इथं पडण्यासाठी आलेला नाही. प्रत्येक जण ठरवून आलाय, मी आज विजय मिळवणार. या पराजयाची किंमत काय आहे त्या दोघांच्या मनाला माहिती आहे. आता मात्र दोघांचे हातपाय वारंवार चालायला लागलेले आहे. शबाश, शेवटपर्यंत चिवट झुंज दोघे एकमेकाला देणार आहे. शेवटी उमेश काकांच्या एक मिनिट थांबा.
ए, दिव्या. दिव्या बघ, दिव्या. तू क्या करते तू क्या करते हो? ये आपको की कर रही है? वाला पाणी मारून डोळ्यावर थोडं.
अनेक ठिकाणी कुस्ती ही होणार आहे, पण कुस्तीचा रिझल्ट लावायचा कशासाठी? गदेसाठी. गदा आहे त्यामुळं. तर इतर ठिकाणी कुस्ती आतापर्यंत बरोबरी सोडवावी लागलीच असती. ते स्वर्गीय भीमराव रणदिवे वसाल यांच्या स्मृती प्रित्यर्थ चांदीची गदा 2025 चा मानाच्या गदेचा मालक. ही कष्टाची गदा आहे. कालीचरण जिंकला, राहुलला हरवून जिंकल, राहुल जिंकला तर कालीचरणला हरवून जिंकल. ह्या गदेला त्यांच्या घरात स्वाभिमान असणार आहे, कारण त्यांनी कुठनं कर्नाटकातनं, हरियाणातनं, पंजाबमधनं बकरा आणून पाडलेलं नाही. तर कष्टानं हे मिळवलेलं फळ आहे. कष्टानं मिळवलेल्या फळाची फार मोठी किंमत असते. आयुष्यभर आठवण असते की मी अमुक अमुक गावच्या पैलवानला पाडून इथं गदा घेऊन आलो होती. नातवंडाला, परतोंडाला, खपरतोंडाला सर्वाला सांगतात की आमच्या घरात एक असा असा पैलवान होता. आता इथं युट्यूब चॅनल आहे, पूर्वी तर असं काही नव्हतंही. सोर मारून पट आलेला आहे आणि कब्जा राहुलचा कालीचरणनं घेतलेला आहे. फार ईर्ष्येनं गोष्टी चाललेली आहे. ओ ओ ओ, अरे वा, ओ ओ, काहीतरी घडताय. ओ दोन्ही जिगरबाज मल्ल आणि डेंजर पोझिशनला कुस्ती काही होऊ शकतं. उमेश काका सतर्क आहेत. काहीतरी घडतंय आणि दोनों बच गयो, दोनों बच गयो. करा की टाळ्या, करा की टाळ्या. पैसे फिटले.
घरी गेली ती, घरी गेली.
नुसत्याच जरशा घ्यायच्या आणि बिशा करायच्या. असले एखाद्या घरात असा वाटत नाही का? पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. शबाश. वडिलाचं निधन झालं आणि हिम्मत भाऊ सोलंकरांनी उघड्यावर पोरं पडू दिली नाहीत. कालीचरण आणि विश्वचरण दोघा भावांनी एकाच वेळा महाटाचं मेडल मारलं. चुलत्याचं प्रेम मिळालं, बंधू प्रेम मिळालं. शबाश. किती चिवट झुंज आहे. ओ घुटना राहुल सूळ अतिशय संघर्ष करून बचाव करण्याचा प्रयत्न घुटण्यातून सुरू आहे आणि कालीचरण प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय. शबाश. करा की टाळ्या, टाळ्या करा की टाळ्या. शबाश. याला म्हणतात कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं. ओ ओ ओ करा टाळ्या. दो शेर इस महाराष्ट्र के. वारे वार राहुल. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. काय कुस्ती झाली. असा घुटना ठेवल्यावर कुणीतरी ऐरा गैरा मसोबा केसरी असता म्हणजे अंग टाकून गेला असता, पडू पडू पैसे ठरलेत म्हणून. पण तो राहुल सूळ आहे, सहजासहजी हार पत्करणार नाही ते पोर.
आता मात्र कुस्ती मैदानी कुस्तीची परीक्षा संपली होती आता, कारण एवढ्या घुटण्यातून वाचणं आणि खडाखडी कुस्ती समोरासमोर येणं ह्याच्यापेक्षा परीक्षा आपण त्यांची घेऊच शकत नाही. उमेश काकांनी सुद्धा त्या निर्णयाच्या जवळ गेली की आता कुस्ती गुणावर लागली पाहिजे. गुणावरचा पराजय एवढा जिवारी लागत नाही. एवढी मी कुस्ती केली आणि चितपट पडलो, जाताना पैलवाना निराशा होत असते. आता एक गदेसाठी आपण गुणावर कुस्ती लावतोय, नाहीतर मी उमेश काकाला इथून सांगितलं असतं कुस्ती सोडवा आता, इथून मी आदेश दिला असता. गदेसाठीच फक्त ही कुस्ती रिझल्ट लावायचा आहे आता. चड्डी पकडायची नाही, चड्डीला हात जरी गेला तर प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जाईल, कारण दोघेही तुम्ही स्पर्धेतले पैलवान आहात, दोघांनी राज्य गाजवलंय. शबाश. उन्हाळ्याचे दिवस आहे, सुगीचे दिवस आहे, गव्हाची काढणी सुरू आहे, ज्वारीची काढणी सुरू आहे. महाशिवरात्री झाली की होळी येते, होळी झाली की गुढीपाडवा येतो, गुढीपाडवा झाला की श्रीरामनवमी, तुकाराम बीज होऊन जाते. आणि हो, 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 आणि गुणाची कमाई करून कालीचरण सोलंकर महाराष्ट्र चॅम्पियन हा गुणावती मानाच्या गदेचा मानकरी आरणमध्ये ठरलेला. अशा पद्धतीनं उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांतते.